मैत्रिणींनो, आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला दोन पद्धतीने मुंढा कसा काढायचा आहे त्याचा बेस्ट फॉर्म्युला सांगत आहे. हा खूपच महत्त्वाचा व्हिडिओ आहे. दोन पद्धतीने मी तुम्हाला मुंढा काढण्याचा फॉर्म्युला सांगत आहे. दोन्ही पद्धतीने जर तुम्ही मुंढा काढला तरी तुमचा मुंढा हा सारखाच येणार आहे. तर व्हिडिओ तुम्हाला शेवटपर्यंत बघायचा आहे, कुठेही स्किप करायचा नाही, जेणेकरून संपूर्ण माहिती तुम्हाला मिळेल. आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा, जेणेकरून त्यांनाही या व्हिडिओचा फायदा होईल. तर चला आता आपण आपल्या व्हिडिओला सुरुवात करूया. नमस्कार, स्वागत आहे तुमचं राणी फॅशन डिझायनरमध्ये. तर मैत्रिणींनो, इथे मी तुम्हाला मुंढा काढण्याचे दोन फॉर्म्युले सांगत आहे. तर आपल्याला एक माप घ्यावे लागणार आहे, जेणेकरून तुम्हाला इथे लगेच दिसेल की दोन प्रकारे मी फॉर्म्युले काढले तर दोन्ही एक कसे आले ते. तर मी ब्लाऊजचे माप घेणार आहे. तर हा ब्लाऊज आपल्याला उलटा करायचा आहे. ब्लाऊज व्यवस्थित ठेवून घ्यायचा आहे, ब्लाऊजला कुठेही ओढाताण करायचा नाही आणि एका मुंड्यापासून दुसऱ्या मुंड्यापर्यंत टेप ठेवून आपल्याला मोजून घ्यायचे आहे. मैत्रिणींनो, काल एक व्हिडिओ मी टाकला होता, त्यात मी कस्टमरच्या ब्लाऊजवरून किंवा जुन्या ब्लाऊजवरून तंतोतंत प्रत्येक माप हे कसे घ्यायचे आणि कुठून घ्यायचे याचा बेस्ट आणि परफेक्ट पद्धत मी सांगितलेली आहे. त्यात अगदी बारीक बारीक गोष्टी मी सांगितलेल्या आहे की कुठून कसे माप घ्यायचे आहे आणि किती माप घ्यायचे आहे. तो व्हिडिओ नक्कीच जाऊन बघा, त्या व्हिडिओचा तुम्हाला नक्कीच फायदा होईल. त्या व्हिडिओची लिंक मी वरी देते. आता आपल्याला एका मुंड्याच्या खाली टेप ठेवून मोजायचे आहे, तर दुसऱ्या मुंड्याच्या खालपर्यंत आपल्याला टेप ठेवून असे मोजत घ्यायचे आहे. मागचे 18 आलेले आहे, तर समोरचे 18 आणि मागचे 18 किती होणार आहे, 36 इंच. म्हणजे हा ब्लाऊज 36 साईजचा आहे. यानुसार आता आपल्याला माप काढायचे आहे. आता आपल्याला मुंड्याचे माप यावरून काढता येणार आहे. मुंड्याचे माप काढायचे असल्यास सुरुवातीला आपल्याला मागचा गळा मोजून घ्यावा लागतो. जसजसा तुमचा मागचा गळा उंचीला जास्त असेल तसतसा तुमच्या मुंड्यामध्ये बदल करावे लागतील. याचा एक स्पेशल व्हिडिओ मी टाकेल. आज मी तुम्हाला जे दोन प्रकारे मुंडा काढण्याचा फॉर्म्युला सांगत आहे त्याकडे पहिले तुम्ही लक्ष द्या. गळा इथे मी उंचीला मोजला आहे, तर गळा आहे 10 इंच. तर मागचा गळा जर 10 इंच असला तर मुंड्यामध्ये किती घ्यावे लागते तर आज मी तुम्हाला सांगणार आहे आणि फॉर्म्युलासुद्धा काढून दाखवणार आहे. आता आपल्याला 36 साईजचे माप काढायचे आहे, तर 36 छातीचा चौथा भाग आपल्याला पहिले काढावे लागणार आहे. तर बघा, इथे मी एक मार्किंग करून घेणार आहे. छातीचा चौथा भाग किती आहे ते 36च्या 9 इंच. तर एक मी आडवी मार्किंग करून घेणार आहे आणि एक उभी मार्किंग करून घेणार आहे. तर बघा, आडवी मार्किंग केलेली आहे, आता उभी मार्किंग मी करून घेणार आहे आणि त्यावर आपण आता मापं टाकणार आहोत.
तर एक मार्किंग मी 9 इंचावर करणार आहे आणि 2 इंच शिलाई मार्जिन त्यापुढे ठेवणार आहे. तर बघा 9 इंचावर मार्किंग केलेली आहे आणि त्यापुढे 2 इंच मी शिलाई मार्जिन ठेवणार आहे. आता उंचीला आपल्याला 13 इंच ठेवायची आहे. मी हे उंची जी आहे ती अंदाजे घेत आहे, तुम्ही 13 घेऊ शकता, 14 घेऊ शकता, तुमच्या मापानुसार घेऊ शकता. 13 इंच उंची आपण टाकलेली आहे. आता आपल्याला सुरुवातीपासून शोल्डरचे माप टाकायचे आहे, म्हणजे त्यामध्ये गळा आणि शोल्डर येईल. तर 36 साईज आहे, तर मी 5.5 इंच घेतलेले आहे. 5.5 इंचावर मार्किंग केलेली आहे. त्यामध्ये गळा असतो 2.5 इंचाचा आणि 3 इंचाचे शोल्डर असते. कस्टमरच्या ब्लाऊजच्या मागचा गळा आपण मोजला होता तर तो 10 इंच भरला होता. तर आपल्याला उंचीला अर्धा इंच वाढून घ्यावा लागतो, कारण की शोल्डरमध्ये आणि खाली गोठमध्ये पाव पाव इंच शिलाईमध्ये जाते, म्हणून मी 10.5 इंचावर मार्किंग केलेली आहे. वरती गळ्याची रुंदी 2.5 इंच आहे, तर खाली गळ्याची रुंदी आपण अर्धा इंच वाढून घेणार आहोत, 3 इंच करणार आहोत. गळा खोलीवर एक व्हिडिओ मी टाकलेला आहे, गळा खोली कशी घ्यायची, त्यामुळे तुमचा गळा कसाच उतरणार नाही, त्यावर स्पेशल व्हिडिओ टाकलेला आहे. त्या व्हिडिओची लिंक मी वरी देते, नक्कीच तो व्हिडिओ बघा, तुमचा गळा कसाच उतरणार नाही आणि गळा खोली तुम्हाला परफेक्ट टाकता येईल. तर बघा इथे 3 इंच मी गळा खोली टाकलेली आहे. आता आपण गळ्याचा चौकोनी बॉक्स तयार करून घेऊयात. तर बघा खाली रुंदीला गळा जास्त आलेला आहे, वरती कमी आलेला आहे. आता आपण गळ्याचा आकार देऊन घेऊयात. अशा पद्धतीने जर तुम्ही गळ्याचा आकार दिला तर तुमचा गळा कसाच उतरणार नाही. तर बघा इथे गळ्याचा आकार आपला झालेला आहे आणि खाली कमरेची लाईनसुद्धा मी ओढून घेतलेली आहे. फिटिंगची मार्किंग आणि शिलाई मार्किंग आपल्याला ओढून घ्यायची आहे. आता आपल्याला मुंडा टाकायचा आहे. तर बघा गळ्याच्या उंचीनुसार आपल्याला मुंड्यामध्ये बदल करावे लागते. तर काय बदल करायचे आहे तर लक्षपूर्वक आता व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. तर बघा 36 साईजचा मुंडा काढायचा आहे, तर उंचीला 36 साईजसाठी आपण 5.5 इंचावर मार्किंग करत असतो. उंचीला 5.5 इंचावर मी मार्किंग केलेली आहे. चौकोनी बॉक्स आपल्याला तयार करायचा आहे आणि फिटिंगच्या तिथून आपल्याला अर्धा इंचावर बघा अशी तिरकस लाईन शिलाई मार्जिनपर्यंत ओढून घ्यायची आहे. असे केल्याने तुमच्या मुंड्यामध्ये चोळचुन्या फुगा येत नाही, मुंडा हा व्यवस्थित बसतो. जर तुमचा मागचा गळा जर लहान असला, 5पर्यंत असला, तर तुम्हाला इथून मुंड्याचे माप हे 1.5 इंचावर टाकावे लागत असते. आकार देण्यासाठी हे 1.5 इंचावर टाकावे लागते. पण तुमच्या मागच्या गळ्याची उंची जर 10 इंच असेल तर आपल्याला यामधले पाव इंच कमी करावे लागते. 1.5 इंचामधले पाव इंच कमी केले तर 1.25 इंचावरच आपल्याला मार्किंग करावी लागते. त्यामुळे तुमचा मुंडा हा परफेक्ट बसतो. आता आपल्याला मुंड्याची उंची मोजायची आहे आणि त्याचा निम्मा भाग काढायचा आहे. टेपच मी इथे दुमत मारणार आहे. जिथे निम्मा भाग आलेला आहे तिथे मार्किंग करणार आहे. जिथे मार्किंग केलेली आहे त्याच्या बाहेरच्या साईडने पाव इंचावर आपल्याला मार्किंग करायची आहे, कारण की हा बाहेरच्या साईडचा मुंडा आहे. तर बघा असा आपल्याला मुंड्याचा आकार देऊन घ्यायचा आहे. या मार्किंगपासून त्या मार्किंगपर्यंत डायरेक्ट असे जोडत आणायचे आहे.
तर हा झालेला आहे आपला परफेक्ट मुंड्याचा आकार. तर हा परफेक्ट कसा आहे तेही मी तुम्हाला पुढे दाखवणारच आहे. ही झाली आपली मुंडा काढण्याची पहिली पद्धत. आता मी तुम्हाला दुसरी पद्धतसुद्धा काढून दाखवणार आहे. दोन्ही पद्धतीने मुंडा एकच येतो. ज्यावेळेस दोन्ही पद्धतीने तुमचा मुंडा एक आला नाही तर समजून घ्यायचे की तुमचे माप कुठे ना कुठे चुकलेले आहे आणि चुकलेले असले तर कस्टमरच्या मापाप्रमाणे ते बरोबर करायचे आहे. तर ते कसे बरोबर करायचे आहे, तर चला मी इथे दुसरी पद्धत तुम्हाला दाखवते. तर बघा, आता आपल्याला कस्टमरचा ब्लाऊज घ्यायचा आहे. तर कस्टमरच्या ब्लाऊजवर आपण हा ब्लाऊज कुठल्या साईजचा आहे सुरुवातीला ते मोजून घेतलेले आहे. हे मोजून घेतल्यानंतर मागच्या गळ्याची उंची आपण मोजून घेतलेली आहे. तर ती 10 इंच भरली होती, तर आपण 10.5 इंच ती घेतलेली आहे. आता बघा, यानुसार मुंडा परफेक्ट कसा काढायचा आहे. तर बघा, मी सुरुवातीलाच तुम्हाला सांगितलेले आहे की प्रत्येकाचे शरीर हे वेगवेगळे असते. खूप साऱ्या व्हिडिओमध्ये मी सांगितलेले आहे. रोड महिलाचे मुंड्यामध्ये जास्त माप असू शकते किंवा जाड जर महिला असली तर तिचा मुंडा हा कमी असू शकतो, असे कमी जास्त माप असू शकते. त्यामुळे काय करायचं आहे, ब्लाऊजवरून सुद्धा आपल्याला दोन पद्धतीने मुंडा काढता येतो. एका पद्धतीने मी तुम्हाला सांगितलेला आहे, आखून दिलेला आहे. आता दुसरी पद्धत मी तुम्हाला दाखवते. आता आपल्याला काय करायचं आहे, कस्टमरच्या ब्लाऊजचा मुंडा मोजायचा आहे. ब्लाऊज असा व्यवस्थित ठेवायचा आहे आणि टेपनी व्यवस्थित मुंडा मोजून घ्यायचा आहे. इथे तुम्हाला परफेक्ट मुंडा मिळणार आहे. दोन्ही मुंडे मी तुम्हाला मोजून दाखवणार आहे. तर बघा, असा टेप ठेवायचा आहे आणि टेप गोल गोल करत व्यवस्थित जसा मुंड्याचा आकार आहे तसा फिटिंगपर्यंत आपल्याला मोजायचा आहे. तर बघा, इथे आलेले आहे 7.75. पुन्हा मी एकदा मोजून दाखवते. बघा, वरती असा ठेवायचा आहे आणि व्यवस्थित गोल गोल जसा आकार आहे तसा मोजून घ्यायचा आहे. तर इथे 7.75 आलेले आहे. तर बघा, आपण जे माप काढले ते एकदम परफेक्ट आहे का, तर मी मोजून बघणार आहे. तर हा जो मुंडा आहे तिथे आपल्याला पाव इंच वरी सोडून द्यायचा आहे, कारण की हे शिलाईमध्ये जाणार आहे, शोल्डर जोडल्यावर शिलाईमध्ये जाणार आहे. त्याखाली आता आपल्याला फिटिंगपर्यंत मोजायचं आहे. ब्लाऊजवर आपण फिटिंगपर्यंत मोजलेले आहे, तर इथे सुद्धा आपण फिटिंगपर्यंत मोजणार आहोत. तर बघा, बरोबर जसा आकार आहे तसा आपल्याला गोल गोल टेप फिरवत बरोबर फिटिंगपर्यंत मोजून घ्यायचे आहे. तर तंतोतंत बघा, इथे एक काडी पण कमी जास्त झालेली नाही, 7.75 इंचावर मार्किंग आलेली आहे. म्हणजे हा मुंडा एकदम तंतोतंत आहे. म्हणजे मी जे तुम्हाला शिकवत आहे तर दोन्ही पद्धतीने आपले एकच आलेले आहे. अजून आपण एकदा मोजून बघू. तर बघा, इथे तंतोतंत आपले त्या मार्किंगपर्यंत फिटिंगपर्यंत 7.75 आलेले आहे. तर हे बघा, दोन्ही मुंडे मी तुम्हाला डोळ्यासमोर मोजून दाखवलेले आहे. तर दोन्ही मुंडे सारखेच भरलेले आहेत.
तर इथे पहिल्या पद्धतीने आपण मुंडा काढला तर व्यवस्थित आलेला आहे आणि दुसऱ्या पद्धतीने मुंडा काढला तोही व्यवस्थित आलेला आहे. म्हणजे पहिली आणि दुसरी पद्धत आपली दोन्हीही व्यवस्थित आलेली आहे. पण बऱ्याचदा काय होते मैत्रिणींनो, हे दोन्ही माप आपले एक येत नाही. काय येत नाही की मी तुम्हाला पहिलेच सांगितलेले आहे की रोड महिलेचा मुंडा हा जाड असू शकतो आणि जाड महिलेचा मुंडा हा कमी असू शकतो. तर आपण माप काढलेले आहे ते 7.75 इंच भरलेले आहे आणि जे कस्टमरचे ब्लाऊज आहे त्यावर जर तुमचे 7.5 इंच भरले, पाव इंच कमी भरले तर तुम्हाला काय करायचे आहे ते सुद्धा तुम्ही इथे बघा. आता समजा आपल्याला इथे मुंडा 7.5 इंचच पाहिजे, कस्टमरच्या ब्लाऊजवरून आपण मोजले तर 7.5 इंचच आहे असे समजून चला. तर आपल्याला काय करायचे, मुंड्याचा आकार थोडासा वरती घ्यायचा आहे, म्हणजे पाव इंच मुंडा उंचीला कमी करायचा आहे. तर बघा इथे पाव इंच मुंडा मी उंचीला कमी केलेला आहे. आता वरती पाव इंच जे आहे ते शिलाई मार्जिनमध्ये जाणार आहे, ते सोडून आपल्याला मोजायचं आहे फिटिंगपर्यंत. तर बघा इथे मी मोजून घेत आहे, ते एकदम परफेक्ट आपले 7.5 इंच भरलेले आहे. म्हणजे तुमचा मुंडा जर तुम्ही पाव इंच कमी केला तर व्यवस्थित तुमचा आकार येणार आहे. आता ब्लाऊजवर जर तुमच्या मुंड्याचा आकार 8 इंच असला, वाढून असला तर तुम्हाला काय करायचं आहे, तुमच्या मुंड्याची उंची पाव इंच वाढवावी लागणार आहे. म्हणजे जे आपण 5.5 इंच घेतले ते 5.75 घ्यावे लागणार आहे. तर बघा आकार तुमचा वाढवल्यावर असा खाली येणार आहे आणि इथून जे आपण 1.25 इंचावर घेतले ते 1.25 इंचावरच घ्यायचे आहे. तर 1.25 इंच थोडे अलीकडे येणार आहे कारण की आपण मुंडा वाढवलेला आहे. आता बघा 8 इंच येते का मी तुम्हाला इथेच दाखवते. बघा असं गोल गोल फिरवत घ्यायचा आहे. तर मुंडा बघा असा मोजून घेतल्यावर तुमचा नक्कीच 8 इंच येईल. तर बघा मुंडा इथे परफेक्ट 8 इंच आलेला आहे. म्हणजे 8 इंच जर तुमचा मुंडा घ्यायचा असेल तर तुम्हाला मुंड्याची उंचीही वाढवावी लागेल आणि 7.5 इंच घ्यावी लागेल, तर यापेक्षा पाव इंच तुम्हाला उंची कमी करावी लागेल. तर बघा संपूर्ण बारीक बारीक माहिती मी इथे तुम्हाला सांगितलेली आहे. पण जे आपण मुंड्याचा आकार देत असतो ते 1.25 इंचावरच टाकायचा आहे, कारण की तुमचा मागचा गळा उंचीला 10 इंचाचा आहे. तर उंचीला गळा तुमचा 1 पासून 13 पर्यंत असल्यास मुंड्यामध्ये किती घ्यायचे याचा एक मी चार्टच देणार आहे, त्यावर मी स्पेशल व्हिडिओ टाकणार आहे. रोज माझे नवीन नवीन व्हिडिओ येणार आहे, नवीन नवीन टॉपिकवर व्हिडिओ येणार आहे. प्रत्येक व्हिडिओमध्ये तुम्हाला नवीन काही शिकायला मिळणार आहे. यासाठी तुम्हाला रोज माझे व्हिडिओ दुपारी 3 वाजता आपला व्हिडिओ येत असतो तो बघायचा आहे. कधी कधी 10 मिनटं लेटसुद्धा होऊ शकतो, पण दुपारी 3 वाजता आपला व्हिडिओ चॅनलवर येत असतो. तर आजचा व्हिडिओ तुम्हाला नक्कीच आवडला असेल. आजच्या व्हिडिओमध्ये एकदम बारकाईने मी तुम्हाला दोन पद्धतीने मुंडा कसा काढायचा ते सांगितलेलं आहे. मुंड्यामध्ये तुम्हाला कसाच प्रॉब्लेम येणार नाही. तर व्हिडिओ आवडल्यास जास्तीत जास्त लोकांपर्यंत हा व्हिडिओ शेअर करा, एक लाईक नक्कीच करा. नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकनला प्रेस करा, जेणेकरून तुम्हाला नोटिफिकेशन येईल. चला तर भेटूया उद्याच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.